जुई बघा कशी बघते भाजी निवडते तर. चिकन असतं ना लगेच जमा झाले असतात दोघं पण. भाजी नाही आवडत. हम्म, जुई आली, जुई आली मदत करायला. जुई, ए जुई, जुई बघ, हे बघ, हे बघ, हे बघ जुई, ए जेली कुठे गेला जुई? ए जुई, मला नको बाई मदत करू तू. इकडे इकडे जेली, जेली, ए जेली. भाजी निवडतो कुणी येणार नाही. अरे चिकन मच्छी असते ना, दोघींनी वैताग दिला असता. ते बघ इकडे ये, पळाले. जेली, जेली, जेली शांत बसलाय. हे जेली, बाजूला हो. जुईला खूप मस्ती लागते हा. जुई शांत बस जुई. कशी शांत बसलाय. किती मस्ती करते ही जुई. हा, बघ कशी. इकडे जुई, इकडे ये जुई, जुई इथे ये तू. हे बघ, हे बघ भाजी बघ, इकडे इकडे. जेलीला झोप आली. हा जेली, जेली झोप आली तुला? हिला नाही, हिला मस्ती करायची है ना जुई? ए जुई, जुई किती गोड दिसते जुई. हो हे घे, हे घे, हे घे. जेली धर. जेली. हम्म. बघ. बसा बसा. झाली भाजी निवडून. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.